Vyaghra shauryam.
तुम्ही कुठे शिकता यापेक्षा तुम्ही ध्येय गाठण्यासाठी किती शिकता हे महत्त्वाचे. हवाई सुंदरी पायल नेवे. एकेकाळी आपल्या वडिलांचे बोट धरून आकाशातून उडणाऱ्या विमानाकडे कुतूहलाने पाहणारी सामान्य कुटुंबाची मुलगी ही मोठी झाल्यावर थेट हवाई सुंदरी झाली हे पटणारे नाही. मात्र जेव्हा तुम्ही ध्येय गाठण्यासाठी कठोर परिश्रम घेतात तेव्हा तुम्ही कुठे शिकत आहात हे महत्त्वाचे नसते, तुम्ही ध्येय गाठण्यासाठी कशा पद्धतीने शिकत आहात हे महत्त्वाचे असते, असे प्रतिपादन यावल शहरातून प्रथमच हवाई सुंदरी झालेल्या पायल नेवे हिने तुम्ही कुठे शिकता यापेक्षा तुम्ही ध्येय गाठण्यासाठी किती शिकता हे महत्त्वाचे. तिने शिक्षण घेतलेल्या बालसंस्कार शाळेतील विद्यार्थ्यांशी संवाद साधला व त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवले. पायल ही सध्या इंडिगो एअरलाईन्समध्ये हवाई सुंदरी म्हणून कार्यरत असून गेल्या महिन्यातच तिला पदोन्नती मिळून ती लीड कॅबिन अटेंड या पदावर रुजू झाली आहे. यावल शहरातील अजय नेवे हे फोटोग्राफी व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह चालवत असताना प्रथमच कुटुंबात जन्मलेली पायल नेवे ही तरुणी आपल्या वडिलांच्या फोटोग्राफी व्यवसायात मदत करायची. वडिलांसोबत लहानपणी बोट धरून जात असताना आकाशातून उडणाऱ्या विमानाकडे ती कुतूहलाने पाहायची आणि विमानात बसल्याचे पाहिलेले स्वप्न रंगवत असताना तिने मराठी माध्यमातून शहरातील बालसंस्कार शाळेत आपले शिक्षण पूर्ण केले व उच्च शिक्षणासाठी ती पहिल्यांदा शहराच्या बाहेर गेली. इयत्ता बारावीमध्ये केवळ अडुसष्ट पूर्णांक वीस टक्के गुण असताना सन दोन हजार सतरामध्ये तिने मर्चंट नेव्हीमध्ये प्रयत्न केले आणि तिची निवड झाली. पायल नेवे सध्या आपले कर्तव्य बजावत आहे. यावल प्रतिनिधी फिरोज तडवी यांची रिपोर्ट.
Vyaghra shauryam.